नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, नवरात्र संपले, 9 दिवसाचे बऱ्याच दिवसांचे उपवास होते सगळ्यांना. तर एकदा तुम्ही या पद्धतीने हे आळूचं वरण करून बघा, अगदी खमंग होतं आणि तोंडाला अगदी चव येते आणि अगदी 10 मिनिटात तयार होतं आणि गावाकडे पद्धतीने करतात त्या पद्धतीने केले आहे, त्यामुळे नक्की करून बघा. तर सगळ्यात पहिले इथे मी जे ते आळूच्या पानाची गड्डी घेतली, 5-6 पानांची असते. त्यानंतर मी त्याची पानं तोडून घेतली आणि जे तिचे देठ असतात त्याची साल काढून घेतली, त्यामुळे ते कट करायला सोपं जातं. आणि आळूच्या पानाचं वरण हे पौष्टिकसुद्धा असतं, त्यामुळे असं म्हणतात की हे पानाचं वरण जर आपण खाल्लं तर पोटामध्ये एखाद्याला केस वगैरे काही गेला तो सुद्धा निघतो, त्यामुळे एखाद्या वेळेस तरी नक्की खायला पाहिजे. तर त्यानंतर मी जे आहे ते इथे अर्धा टोमॅटो चिरून घेतला, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. आता हे सगळं आपण डाळीमध्ये शिजून घेणार आहोत, त्यामुळे त्याला खूप छान चव येते. तर इथे बघा, डाळीमध्ये आपण पाणी टाकून घेतलं, त्यानंतर मी थोडीशी मिरची टाकली, लसूण टाकून घेतलेला आहे आणि आळूची जी पानं चिरून घेतली, टोमॅटो चिरून घेतला तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला आणि थोडीशी हळद टाकून मी शिजून घेतलेलं आहे. अगदी 3-4 शिट्ट्यामध्ये हे शिजून जातं. थोडंसं नाही शिजलं तर एक 5 मिनिटं आपण गॅस स्लो करून ठेवायचा. आळूचं वरण अगदी मस्त तयार होतं. तर बघा, हे परफेक्ट शिजलेलं आहे. त्यानंतर एक अर्धा कांदासुद्धा चिरून घेतलेला होता फोडणीसाठी. आता हे व्यवस्थित आपण याला हटून घेऊया, म्हणजे एकसारखं मिक्स करून घेऊया. आता एकदम यानंतर मी यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मी फोडणीसाठी तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी जी आहे ती तडतडायला लागल्यानंतर लगेच जिरं टाकून घेतलं, त्यामुळे खमंग फोडणी बसते. त्यानंतर इथे मी थोडासा कांदा टाकून घेतलेला आहे. आता कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा, ज्यामुळे जे आहे ते वरणाला खूप चव छान येते. त्यानंतर मी थोडासा जे आहे ते 10-12 कढीपत्त्याची पानं टाकली आणि कढीपत्ता जे आहे ते थोडासा भाजून घेतला आणि नंतर 1.5 चमच मी लाल तिखट टाकलेली आहे. 1 चमच आपण यामध्ये सांबार मसाला टाकून घेतलेला आहे आणि 1 चमच आपण इथे कराळाचा कूट टाकून घेतला, त्यामुळे खमंगपणा येतो आणि दाटसरपणा सुद्धा येतो. त्यानंतर आपण जे वरण शिजून घेतलं होतं ते यामध्ये टाकून घेतलं आणि हवं त्या प्रमाणात पाणी टाकून घेतलं, जसं पातळ हवं त्यानुसार. आणि छान याला एक उकळी येऊ द्यायची चांगली. अगदी खमंग जे आहे ते वरण तयार होतं, अगदी 10 मिनिटात रेडी होतं. त्यानंतर आपण थोडंसं पाणी टाकलं, त्यामुळे मी चवीनुसार मीठ टाकलं आणि बघा छान उकळी आली की आपलं जे वरण आहे ते रेडी झालेलं आहे. शेवटी मी थोडीशी कोथिंबीर टाकली. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.